गेलेले आहेत आणि अशा परिस्थितीत जर परत काय झालं, आम्ही सगळे जाऊन एम एस सी बी पुढे बसणार आणि तोडफोड करणार आहे.
दुर्लक्ष केलेलं आहे. सारखं सर घेऊन वारंवार आम्हाला आश्वासन खोटी देऊन जाते ती. कुणी पण येते ना आश्वासन देऊ की.
तार निघावं आणि इरिगेशन जे साहेबाची ना अर्ज पाहिजे, आम्ही सगळे एम एस सी बीला जातो, आम्ही तिथं उपोषण करणार. जर साहेबांनी दखल नाही घेतली, जर काही नुकसान झाला जीवहानीचा, ही एम एस सी बी जिम्मेदार राहणार आमच्या गल्ली.
काय जर जीवाला या प- म्हणजे वस्तीवरच्या लोकांना काय बरं वाईट झालं तर ह्याला पूर्णपणे जबाबदार एम एस सी बीचे साहेब राहतील.
नमस्कार, LOK MAHARASHTRA NEWS चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज अ, मोहोळ शहरात बागवान नगर कुंभारखानी या ठिकाणी काल एक अ, घटना घडली. ती घटना अतिशय दुर्दैवी म्हणावं लागेल. दुर्दैवी ह्यासाठी म्हणावं लागेल की ह्याच ठिकाणी काही दिवसापूर्वी समीर मोमीन यांची चिरंजीव इब्राहिम मोमीन यांचा एम एस सी बीच्या तार गेल्यामुळं त्या तारला त्यांचा कुठंतरी अ, बांबू लागला आणि त्यांचा जीव धोक्यात आला. जीव धोक्यात आल्यानंतर डॉक्टरपाशी नेल्यानंतर डॉक्टरने त्यांना नो गॅरंटी म्हणून घोषित केलं. परंतु आपल्यात एक म्हण आहे, देव तारी त्याला कोण मारे. अशाच ते व्यवस्थित होऊन डिस्चार्ज होऊन त्यांच्या घरी आले. परंतु काल एक घटना या कुंभारखानीत अशी घडली की एक भंगारवाला त्यावेळेस ह्या ठिकाणी भंगार घ्यायला आलता. भंगार घ्यायला आल्यानंतर तो बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगचं भंगार घेण्या घ्यायला आल्यानंतर त्या बिल्डिंगच्या तिथं ती तार तुम्ही पाहू शकताय की तारीमुळं तुझा अं, त्या बार काढताना ते बार कुठंतरी त्या तारेला चिटकला आणि त्याला सुद्धा सोलापूरला ऍडमिट करण्यात आला. परंतु ह्याच इथल्या ठिकाणी काही महिला आपल्या सोबत आहेत. नेमकं काय प्रकरण होतं आपण त्याबद्दल त्यांच्याशी चर्चा करणार आहात की काय अवस्था आहे या ठिकाणी, ह्या तारेमुळं तुम्हाला तुमचा जीव धोक्यात वाटतंय का? ताई, काय समस्या आहेत या वॉर्डात आणि काल जो प्रकार घडलाय तो काय म्हणजे कशासाठी घडला तो प्रकार, काय कारण होतं?
अहिल्यानगर कुंभारखानी येथे तेहतीस केवीची लाईट वीस फूट अंतरावर आहे आणि एकोणीस मार्च रोजी मो इब्राहिम मोमीन याला गंभीर अपघात झाला. त्यावेळेला आम्ही प्रत्येकाने जाऊन तक्रार केली होती. ही तार आमच्या घरावरून असल्यामुळे घरातल्या प्रत्येक वस्तूला करंट येतो. वरून काल एक मोठा अपघात झाला, त्याच्यामध्ये तो माणूस गंभीर सिरियस आहे आणि सिव्हिलला ऍडमिट आहे. आम्ही वारंवार तक्रार केल्यावरही कोणी आमच्याकडे दखल घेत नाही आणि आमच्या घरात हा अपघात आत्ता न होता चार पाच महिने सतत होत आहे. थोडं जरी स्पार्क झालं तरी घरातल्या सगळ्या वस्तूची नासाडी होते. याच्यापूर्वी काय नाव तुमचं, कोळेकर यांच्या घरी असा प्रकार झाला होता.
पुढे
त्यावेळी घरातील एकही वस्तू राहिली नव्हती, मीटर उडून रोडवर पडले होते. इतका गंभीर हा अपघाताचं स्वरूप असतं. त्याच्यानंतर ज्योती खटके यांच्या घरी असं झालेलं आहे. माझ्यावर हा प्रसंग आलेला आहे. तर हे जर वारंवार होत राहिलं तर एम एस सी बीला आम्ही ज्या वेळेला ह्या गोष्टी सांगायला जातो त्यावेळेला ते म्हणतात आम्ही नोटीस दिलेली आहे. पण ह्या लोकांना, काही लोकांना लिहिता वाचता येत नाही, गरिबीतून इथं राहिलेले आहेत, यांना त्या नोटीसचा अर्थ कळला नाही किंवा समजला नाही. आणि मी म्हणते जेव्हा नोटीस दिली त्यावेळेला इथं वस्ती नव्हती, आता झालेली आहे. मग आता झाल्यावर अपघात होत आहे तर आम्ही वारंवार जाऊन तक्रार करतोय तर एम एस सी बी दखल घेत नाही. आम्ही सगळे प्रयत्न करून थकलो तरी कोणी बघत नाहीये. आणि ह्या तारेची ग्रॅव्हिटी इतकी आहे, त्याच्या खाली मोबाईल जरी चालवला तरी मुंग्या येतात हातापायाला, इतकं ह्याचं पॉवर आहे. आणि ह्याचं अंतर फक्त आमच्या घरावरून पाच फूट आहे. तर कोणी येऊन बघायला पाहिजे. काल गा तार पूर्ण स्पार्क झाली होती, पडणार एवढ्यावर आली होती, तर त्यांनी येऊन ह्या कमकुवत तारेला फक्त जॉईंट मारून गेलेले आहेत. आणि अशा परिस्थितीत जर परत काय झालं, आम्ही सगळे जाऊन एम एस सी बी पुढे बसणार आणि तोडफोड करणार आहे.
कुठले अधिकारी वगैरे ह्या, ह्या ठिकाणी व्हिजिट दिलते का?
अधिकारी वगैरे आले आणि त्यांनी फक्त सांगितलं की ही तार आधीपासून आहे. पण मला काय म्हणायचं, जेव्हा तार नव्हती तेव्हा घरं होती का? नाही. आता घर आहेत ना, आता आम्ही तक्रार करतोय तर तुम्ही आता घ्या ना त्याची नोंद, आता घ्यायला काय अडचण आहे?
त्याला पर्यायी मार्ग वगैरे त्यांनी सांगितलं का?
त्यांनी पर्याय मार्ग सांगत नाही, ते त्यांचे बचाव खाते सांगून जातात आम्हाला.
बर, ते
ते सांगतात हे तार आधीचीच आहे, तुम्ही नंतर आलेत, हे आलेत, असली कारण सांगून निघून जातात.
आता आता तुमची प्रमुख मागणी काय त्यांच्याकडे?
आमची मागणी आहे आमच्या इथून आम्हाला ही तार नकोय, तुम्ही ही तार कॅनल वरून घ्या किंवा जिथून तुम्हाला व्यवस्था करता येतील तिथून घ्या, आमच्या घरापुढं आम्हाला ही तार नकोय यापुढं.
ताई, काय सांगाल की ह्या तारीमुळे ह्याच्या अगोदर बी अपघात झालेत, परंतु आपली मागणी काय एम एस सी बी कडे आणि का दखल घेत नाही तुमची, कशामुळे?
आता सारखं सारखं वारंवार सांगून पण येत नाहीत. ही तार आमचं एवढंच सगळ्या गोरगरिबाचं मा- मागणी आहे की ही तार आमच्या घरापासून स्थलांतर करावे. आम्ही सकाळी रोज नऊ वाजता घराच्या बाहेर पडवतो. आमची छोटी छोटी बाळं आम्ही घरी ठेवून कामाला जातो. आमच्या हातावरची पोट आहे ती. आमचं एवढं मागणं आहे कळकळीचं सगळ्या एवढ्या कुंभारखानी अहिल्यानगर म्हणून लेडीज मधनं हात जोडून विनंती आहे की ह्या ताराचं होता एवढं स्थलांतर लवकरात लवकर करावं आणि जीवितहानी होण्यापासून वाचवावे.
ह्याच्या अगोदर सुद्धा ते समीर मोमीन यांचे चिरंजीव, त्यांची तब्येत क-, क-, काय प्रकरण झालं तो?
त्यांचे ते त्यांना पण थोडं थोडं ते लोखंड लागून स्पार्क झाल्यावर त्यांना शंभर टक्के जवळजवळ भाजले. त्यांच्याकडे एक पैसे होते म्हणून त्यांनी तेवढा खर्च करून त्यांचं बाळ हाती घेतलं. पण आमच्याकडे आमच्या हातावरची पोटाची उद्या काय झालंच आमचं तर आमच्याकडे अन्यथा पैसा नाही.
ह्याचा जबाबदार कोण असेल? म्हणजे आता तुमच्या मागणी जर तुमच्या तुम्ही निवेदन दिलतं का ह्याच्या आधी?
हो दिलतंय, बऱ्याच वेळा दिलत, पण त्यांनी काय आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे.
बर,
सारखं सर घेऊन वारंवार आम्हाला आश्वासन खोटी देऊन जाते ती. कुणी पण येते ना आश्वासन देऊ की.
काय म्हणता काय म्हणता? हा असू दे.
चाळीस वर्षाची लाईन आहे, पण ही तार किती खाली आलेली आहेत त्याचा विचार करत नाही ती एम एस सी, कधीच करत नाही ती, येत बी नाही ती हितवर.
हा,
हा, जी सारखी करंटला झाड जळते ती, लोकांच्या वस्तू घरातल्या पाक जळते त्या.
काय कमी जास्त झालं तर एम एस
हा, एम एस सी काय कमी जास्त लोकांना झालं तर त्यांची जबाबदारी.
आता ही कालचा जो प्रकरण घडला ते की सुद्धीवर सुद्धा नाही.
मग ती माणूस सुद्धीवर सुद्धा नाही अजून. हा हा.
त्या सर्व महिलांची एक अशी विनंती आहे तुम्हाला मनापासून की ही स- तार आमच्या घरापासून अ, काढली काढावी.
बर,
ह्याच्यापासून आम्हाला धोका आहे. जर आम्हाला काही धोका झाला तर ह्याला एम एस सी बी जबाबदार राहील.
अच्छा. आता काही नागरिक आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्या देखील सुद्धा प्रतिक्रिया घेणार आहेत की ह्या तारेमुळे वारंवार अपघात होत असतात, पण कुठंतरी एम एस सी बी काम चुकारमुळे ह्या लोकांचा, इथल्या नागरिकांचा जीव धोक्यात दिसतोय. त्यांची काय समस्या आहेत आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहात. काय सांगाल काका इथल्या परिस्थितीत बाबत?
तुम्हाला सांगतो, त्या पोलमध्ये ह्या पोलमध्ये अंतर लांब आहे. इथे एक काम पाहिजे होतं, आपण केलं नाही. त्याला सगळी जबाबदारी एम एस सी राहील. आम्ही वारंवार त्यांनी तक्रार केलेली आहे, की दिलेलं आहे, अर्ज सुद्धा आहे,
बर, तुम्ही निवेदन दिलं ह्याच्या आधी? बर, तरी दखल घेतली नाही.
दखल घेतली नाही.
का दखल का घेत नाही? काय कारण असेल?
काय माहित, गरीबाचं होतच जातच नाही ना.
काय तुम्ही बिल भरत नाहीत का?
भ- भरताय की भरताय बिल, चालत नाही ना गरीबाचं, मोठ्या चालतंय, गरीबाचं चालत नाही.
मग का दखल घेत नाही तुमची? काय सांगाल तुम्ही ह्या बाबत की आज या काल या ठिकाणी दुर्घटना घडली?
काल दुर्घटना घडली कोकाट्याच्या घरात.
बर
परवाशी ज्या आधी सहा महिने आधी घडली त्या मोमेन म्हणजे माझ्या मामाचाच मुलगा आहे. मग गरीबाच्या घरावर आता यांच्या घरावर तार तुटून पडली, एक दहा पंधरा जणांचा जीव जाईल. मग एम एस सी बी ला वारंवार तक्रार केली, अधिकारी येऊन गेले, नुसता येऊन फोटो काढून चालत नाही ना. तिचा पाठपुरावा पाहिजे, पूर्ण पाठपुरावा असा पाहिजे की बाबा ही जी तार तार झाली लय कमतरता झाली, पन्नास वर झाले तारीला.
बर
तारची उंची फक्त खालनं कमीत कमी एक चार मीटर अंतरावर, तारीची उंची पाहिजे तेरा मीटर, कमीत कमी बेचाळीस फूट.
बर बर
आता तार एक कमीत कमी एक अठरा एकोणीस फुटावर आहे. मग यांचं करंट एक सहा महिन्यात करंट बसला, एक पाच सहा लाख रुपये खर्च झाला. मग हे बाकीचे गरीब लोक आहेत त्यांनी कसं करायचं? काल उषा कोकाटे यांच्या पण घरावरती काय काम थोडा त्यांच्या तिथं कामगाराला बोला, काय दुसरा असा त्यांचा मुलगा असू दे, करण बसला.
बर
मग ह्याच्या आधी पण लाईटची वायर खाली आली, पाच सहा घराची मीटर जळली ती एम ई सी बी येते, ती आश्वासन देऊन जाते ती. बाकीची काही घटना आहे त्याची बाबा तार खाली आहे पुन्हा झेंडे मामाची इथं हा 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 दोन पोल आहे ती घरात.
दोन पोल आहेत
पाऊस पडला का प्रत्येक घरात आर्थिंग येते, करंट उतरतंय.
आवाज येते ना? आता प्रमुख मागणी काय तुमची?
मग आमची मागणी आहे तार निघावं आणि इरिगेशन जे साहेबाची ना अर्ज पाहिजे. आम्ही सगळे एम ई सी बीला जातो, आम्ही तिथं उपोषण करणार. जर साहेबांनी दखल नाही घेतली, जर काही नुकसान झाला जीवहानीचा, ही एम ई सी बी जिम्मेदार राहणार आमच्या गल्लीतला.
काय सांगाल ह्या बाबतीत की तुम्ही बी रहिवासी आहे तिथं, किती वर्षापासून राहताना, आपलं नाव काय?
आम्ही वयाच्या पंचवीस वर्ष पंचवीस वर्ष झालं इथं वास्तव्य आहे आमचं.
आपलं नाव?
रमेश मधुकर थिटे.
बर, काय अडचण काय आहे?
काल जो प्रकार घडला त्यावेळेस त्याला दवाखान्यात न्यायला सुद्धा कोण नव्हतं इथं. त्याला आम्ही आणि झहीर भाईनं त्याला दवाखान्यात काल पोच केलं. परंतु ही तार अगदी एकदम घराच्या अगदी जवळ आहे. घरावरनं मिनिमम उंची त्याची तीन फुटच आहे. ती तार आम्हाला रस्त्यावर तरी घ्या, त्याचा पर्याय मार्ग कॅनलवरनं तरी करा, हीच आमची प्रमुख मागणी आहे. आणि जरी आणि काय जर जीवाला या प म्हणजे वस्तीवरच्या लोकांना काय बरं वाईट झालं तर ह्याला पूर्णपणे जबाबदार एम एस सी बीचे साहेब राहतील, एवढंच आमची प्रमुख मागणी आहे.
पाहू शकता एकंदरीत कुठंतरी ह्या नागरिकांचा संताप आपल्याला पाहायला मिळतोय. वारंवार एम एस सी बीला निवेदन देऊन देखील सुद्धा त्याच्यावर प्रशासन कुठलीच दखल घेत नाही. येणाऱ्या काळात ह्या तारेबद्दल अजून कुणाचा जीव धोक्यात आहे का हे पाहावा लागल, कारण की ह्याच ठिकाणी दोन अपघात ह्याच्या अगोदर बी घडलेत, परंतु त्यांची परिस्थिती असल्यामुळे त्यांनी खर्च केला, परंतु काही गरीब लोकांची परिस्थिती नसल्यामुळे अशी जर अपघात घडत राहिले तर ह्याला जबाबदार फक्त एम एस सी बी राहील म्हणून इथले नागरिकांकडून म्हटलं जात आहे. पाहत रहा LOK MAHARASHTRA NEWS चॅनल.
आमच्या घरावरून गेलेली आहे आणि आमच्या तिथे सत्तावीस घरं त्या लाईट खाली आहेत. एकोणीस मार्चला इब्राहिम मोबिनेचा मोठा अपघात झाला, तो सिव्हिलमध्ये सिरियस होता. आता काल माझ्या घरी पण झालेला आहे, तो पण माणूस सिरियस आहे. आणि असे अपघात सतत होत राहतात. घरातल्या सगळ्या वस्तूंना करंट येतो. वार तार लोड वाढला की खाली येते पाच फूट खाली, जमिनीपासून फक्त वीस किलोमीटर वीस फुटाचं अंतर आहे. तर आम्हाला ते धोकादायक तार आमच्या इथं नको आहे, आम्हाला काढून पाहिजे. आम्ही वारंवार तक्रार दिलेली आहे आणि प्रत्येकाकडे दिलेली आहे, पण याच्यावर काही झालेलं नाही. पण आता आम्हाला ती तार नको आहे आमच्या इथं.
पाठपुरावा
आम्ही पूर्ण पाठपुरावा केलेला आहे.
त्यांच्या पोराला. त्यांच्या.